आपण भूतकाळात जे काही केलंय, आयुष्यातले मोठमोठे निर्णय चुकलेत, ते सगळं अज्ञानात किंवा बेहोशीत झालं. तर आता आपण काय करायला हवं?
आपला जन्मसुद्धा बेशुद्धावस्थेतच होतो ना? जेव्हा आपला जन्म होत होता तेव्हा कोणी आपली संमती घेतली होती का? जेव्हा तुम्ही म्हणता की काही निर्णय अज्ञानात किंवा चुकून घेतले गेले, तेव्हा त्यात तुमचा एक दावा असतो की बाकीचे निर्णय शहाणपणाने घेतले आहेत. इथंच गडबड होते. आता भूतकाळात असं काही घडलं आहे संयोगवश, ज्याचं तुम्हाला खूप वाईट वाटतंय. एक गोष्ट लक्षात घ्या, असं तर नाही ना की ते निर्णय फक्त यामुळे जास्त वाईट वाटतायत कारण तुमचे काही निर्णय तुम्हाला चांगले वाटत आहेत. तुम्ही खूप भाग्यवान आहात जर तुम्हाला आता दिसू लागलं आहे की तुमचे काही निर्णय चुकीचे होते. मी तुम्हाला सांगतो, असे अनेक लोक आहेत ज्यांना शेवटच्या दिवसापर्यंत हे कळत नाही की त्यांचे सर्व निर्णय चुकीचे होते.
प्रणाम आचार्यजी.
बोला.
सर, मी तुमचे जे आधीचे सेशन्स पाहिले त्यात तुम्ही सांगितलं आहे की आयुष्यात आपण जे काही करतो तर कोणतेही निर्णय बेशुद्धावस्थेत, बेहोशीत घेऊ नयेत. आपण जे काही करतो तेव्हा नेहमी स्वतःला विचारलं पाहिजे की आपण हे का करत आहोत आणि नेमकं काय करत आहोत. तर माझा प्रश्न असा आहे की मी भूतकाळात जे काही केलंय, म्हणजे तुम्हाला ऐकल्यानंतर एक एक गोष्ट जाणवते की आयुष्यात मी मोठमोठे निर्णय चुकीचे घेतले किंवा बेहोशीत घेतले. तर माझा प्रश्न हा आहे की आता मी काय करायला पाहिजे? जे निर्णय मी घेतले आहेत किंवा जी काही बंधनं मी लादली आहेत, जे काही भूतकाळात माझ्याकडून बेभान अवस्थेत घडलं आहे, तर आता मी त्याच्यासाठी काय करायला हवं?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे याला विशेष मानू नका की भूतकाळात बेशुद्धावस्थेत काहीतरी घडलं, कारण आपला जन्मच बेशुद्ध अवस्थेत होतो ना. बेशुद्धावस्था म्हणजे अशी घटना ज्यात तुमची जाणीवपूर्वक आणि सचेत संमती नव्हती, बरोबर ना? त्यालाच बेशुद्धावस्था म्हणतात ना. एखादा माणूस नशेत आहे आणि तो नशेत रस्त्यावर पडला, कुठे गटारीत पडला, तर आपण म्हणतो की हे बेशुद्धावस्थेत घडलं. आपण म्हणतो की त्याला कळलंच नाही आणि तो रस्त्यालाच पलंग समजून झोपला. आपला जन्मसुद्धा बेशुद्धावस्थेतच होतो ना? जेव्हा आपला जन्म होत होता तेव्हा कोणी आपली संमती घेतली होती का? कोणी येऊन आपल्याला विचारलं होतं का की जरा जागृत अवस्थेत राहून सांगा की तुम्हाला जन्म घ्यायचा आहे की नाही? आणि नंतरच्या सर्व घटना ज्या जन्मानंतरच्या आहेत त्या तर जन्मामुळेच आहेत. एका अर्थानं जन्म घेतल्याचाच परिणाम आहे. त्यामुळे जेव्हा जन्मच बेशुद्धावस्थेत आहे तर त्यानंतर जे काही आहे ते सगळं बेशुद्धावस्थेत आहे. सर्व काही बेशुद्धावस्थेत आहे. म्हणून यामध्ये विशेषतः स्वतःला कधीही असे बोलू नये की आयुष्यात फक्त एक दोन घटनाच खास बेशुद्धावस्थेत घडल्या आहेत. सर्व काही बेशुद्धावस्थेतच झालं आहे. सर्व काही बेशुद्धावस्थेतच झालं आहे. तर सर्वात आधी या ओझ्यातून मुक्त व्हा की एक दोन गोष्टी बेशुद्धावस्थेत झाल्या आहेत.
हे सर्वच बेशुद्धावस्थेत झालं आहे. याचा अर्थ आपण जे संपूर्ण शरीर घेऊन चालत आहोत, नाव, आठवणी आणि भूतकाळ घेऊन चालत आहोत, ते सगळं बेशुद्धावस्थेचाच कार्यक्रम आहे. ठीक आहे, त्या सर्वांना एका बाजूला ठेवून द्या की हा प्रकृतीचा खेळ आहे. या प्रकृतीच्या गोष्टी आहेत ज्या माझ्याशी जोडल्या गेल्या आहेत, चिकटल्या आहेत. हे कधी घडलं हे मला कळलं सुद्धा नाही, पण आता जेव्हा भान येत आहे तेव्हा एवढं कळतंय की या माझ्याशी जोडलेल्या, चिकटलेल्या गोष्टी आहेत. तो मी नव्हेच. यानंतर ज्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं होतं ते हळूहळू कमी होत जातं. त्या सगळ्या गोष्टी एकसारख्याच वाटू लागतात. मग असं वाटत नाही की काही गोष्टी माझ्याशी मी जागृत अवस्थेत असताना जोडल्या गेल्या होत्या म्हणून त्या ठीक आहेत, आणि काही गोष्टी माझ्याशी बेशुद्धावस्थेत जोडल्या गेल्या म्हणून त्या चुकीच्या आहेत. हे पहा, प्रत्येक माणूस आपल्या भूतकाळाबद्दल असं म्हणतो की त्यात काही निर्णय अजाणतेपणाने किंवा चुकीने घेतले गेले, असं प्रत्येक जण म्हणतो, बरोबर ना? पण नेमकी इथंच गडबड होते, कारण जेव्हा तुम्ही म्हणता की काही निर्णय अजाणतेपणाने किंवा बेशुद्धावस्थेत झाले, त्यामागे तुमचा लपलेला दावा असतो की उरलेले निर्णय
समजुतीने घेतले.
समजूतदारपणे केले आहेत, बरोबर ना? नेमकी गडबड इथंच होते. आपल्याला हे मानावं लागेल की पाठीमागे जे काही झालं ते सगळं एकसारखं आहे. ते सगळं एकसारखंच आहे, कारण मीच तसा होतो ना, तेव्हा मीच बेशुद्ध अवस्थेत होतो. आता समजा एखाद्या व्यक्तीला नशा चढली आहे आणि त्यानं त्या नशेत पाणी प्यायचं ठरवलं, पण चुकून तेल प्यायला, तर ती चूकसुद्धा नशेमुळेच झाली. आणि जर योगायोगानं त्यानं खरंच पाणी प्यायलं तरी तेही नशेमुळेच झालेलं होतं. त्यामुळं तुम्ही असं म्हणू शकत नाही की एक काम दुसऱ्या कामापेक्षा चांगलं होतं. दोन्ही कामं नशेतच केली आहेत. हा तर फक्त योगायोग आहे की एकदा तेल प्यायला आणि एकदा पाणी प्यायला. दोन्ही कामे नशेतच केली आहेत ना? म्हणून एखाद्या विशिष्ट गोष्टीला वाईट म्हणणं सोडून द्या. ती गोष्ट अगदी तशीच आहे जशा आयुष्यातील
बाकीच्या गोष्टी.
बाकी सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग आपल्या संपूर्ण आयुष्याकडे पाहून म्हणायचं, वा रे वा, हे काय मी आधीच उभं केलंय. आणि ती जी पूर्ण गोष्ट आहे, एकत्रितपणे जी उभी राहिली आहे, ती काही फार मोठी गोष्ट नाहीये. ती फक्त एक असंच एक काहीतरी आहे. काही गोष्टी आपल्याला जास्त वाईट यासाठी वाटतात कारण दुसऱ्या गोष्टी आपल्याला योग्य वाटत असतात. हो, मग ज्या काही गोष्टी आपल्याला वाईट वाटत असतात ना, त्यांना सोडून देण्याचा आपण इतका प्रयत्न करतो की, उदाहरणार्थ, माझे पाच नातेसंबंध अगदी छान आहेत, पण आता एका चुकीच्या नात्यात मी अडकलो. आता त्या एका नात्याला घेऊन आपण इकडे तिकडे धावतोय की हे एक नातं कसं संपवू किंवा यावर उपाय काय करू. असंच करतो ना आपण? जसं तुम्हाला हे दिसेल की सगळी नाती एकसारखीच आहेत.
मग सगळ्यांचं महत्त्व संपून जाईल. जे चांगले वाटायचे त्यांचं चांगलं महत्त्वही संपेल आणि जे नावडायचे त्यांचं वाईट महत्त्वही संपेल. तो सर्व एकाच प्रकारचा कार्यक्रम आहे. ज्या बेशुद्धावस्थेत ते वाईट नातेसंबंध जोडले होते त्याच बेशुद्धावस्थेत सर्व चांगली नाती देखील जोडली होती ना? मग ती चांगली कशी झाली? तर ती सगळी एकसारखीच आहेत. जेव्हा एखाद्या गोष्टीचं चांगलं वाटणं संपतं तेव्हा तुलनात्मकरित्या दुसऱ्या गोष्टीचं वाईट वाटणंही संपून जातं. दुसरी गोष्ट वाईट फक्त चांगल्या गोष्टीच्या तुलनेत वाटत होती आणि जी पहिली गोष्ट चांगली वाटत होती ती खरं तर चांगली नाहीच, कारण ती देखील नशेतूनच आली आहे. मग तुम्ही त्या दुसऱ्या गोष्टीला वाईट का म्हणत आहात? ते सगळं एकसारखंच आहे. भेद करणं थांबवा. भेद किंवा विभाजन नाहीये तिथं. योगायोग आहे, भेद नाही. आणि मग असं म्हणा, मी असं अजिबात घोषित करणार नाही की त्या जुन्या ढिगाऱ्यातच काहीतरी चांगलं आहे आणि काहीतरी वाईट आहे. मी आज जन्मलो आहे. मी तीस वर्षांपूर्वी जन्मलो नव्हतो. मी आज जन्मलो आहे. मी आजपासून स्वतःसाठी नवीन सृजन करणार आहे. नवीन. जर जुन्याच गोष्टी चांगल्या वाटत असतील तर मग नवीन काहीतरी सुरू करावं असं वाटेल का? का वाटेल? आपण फक्त एवढंच करतो की जुन्यामध्ये जे वाईट वाटतंय त्याला काढून टाकायचा प्रयत्न करतो. चांगलं वाईट सगळं सारखंच समजून असं म्हणा की आज मी नव्याने जन्मलो आहे. आज मला स्वतःसाठी एक नवी गोष्ट, एक नवीन सुरुवात करायची आहे. याचा काही अर्थ लागतोय का? का असंच हवेत बोलल्यासारखं वाटतंय?
समजतंय सर. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जे काही सगळं झालंय ते योगायोगानं घडलंय, बेशुद्धावस्थेत घडलंय.
अगदी सगळं काही बेशुद्धावस्थेत घडलंय. तर जी सुरुवात करायची ती आजपासूनच करेन ना? आणि सुरुवात माझ्या जागृत अवस्थेपासून होईल.
म्हणजे भूतकाळातलं काही सोडायचं किंवा पकडायचं नाहीये.
सोडणं पकडणं हे त्याच्यासाठी आहे जो बेशुद्धावस्थेत आहे. जो बेशुद्ध होता त्याची ती बेशुद्धता सोडून द्यायची आहे. जे काही सोडलं किंवा पकडलं होतं ते कोणी केलं होतं?
बेशुद्ध माणसाने.
बेशुद्ध माणसानेच. तर जर मला त्यागायचंच असेल तर त्यालाच त्यागतो. बाकी सगळं जे आहे ते आहेच. काय करणार? मी ते वाक्य रिपीट करतो. योगायोगानं तुमच्या भूतकाळात अजून काहीतरी असं आहे ना ज्याचं खूप वाईट वाटतंय?
डिसिशन.
तो डिसिशन तुम्हाला वाईट वाटतोय. जरा काळजीपूर्वक बघा. मला जोर देऊन काही बोलायचं नाहीये. फक्त इतकं बघा की असं तर नाही ना की तो डिसिजन फक्त यासाठी जास्त वाईट वाटतोय कारण तुमचे बाकीचे काही डिसिजन्स तुम्हाला चांगले वाटतायत. आपल्या भूतकाळातले बरेच निर्णय आपल्याला अजूनही योग्य वाटतात ना? जेव्हा असं दिसायला लागतं की हे सगळे निर्णय एकसारखेच आहेत तेव्हा काहीच विशेष वाटत नाही किंवा वाईटही वाटेनासं होतं. मग त्रास कमी होतो आणि एकदम काहीतरी नवीन सुरू करण्याची शक्यता निर्माण होते.
ठीक आहे? तर अहंकार दुखावतो. अहंकार म्हणतो, माझ्या भूतकाळात मी पाच गोष्टी चांगल्या केल्या, मग ही सहावी गोष्टच का बिघडली? वाईट फक्त याचं वाटतं की मी पाच कामं चांगली करण्याच्या लायकीचा होतो ना? आणि बघा, मी पाच कामं चांगली केली पण आहेत, तरीही हे सहावं कसं काय फसलं? यामुळे आपल्या स्वाभिमानाला, आपल्या अहंकाराला मोठा धक्का बसतो की पाच कामं खरंच नीट केली होती, मग सहावं काम का चुकलं? मी चांगला माणूस होतो, एक काम खराब झालं. जेव्हा हे दिसू लागतं की काहीही वाईट झालेलं नाहीये, मी जसा होतो तसंच राहून सहाच्या सहा कामं केली आहेत आणि हे सहावं काम बाकीच्या पाच कामांपेक्षा फारसं वेगळं सुद्धा नाही, तेव्हा मग वाईट वाटायचंही बंद होतं. ही गोष्ट तुम्हाला थोडी विचित्र वाटू शकते, याच्यावर थोडा विचार करा. जमलंच तर प्रयोग पण करून बघा.
आता असं वाटतंय की जेव्हा तो निर्णय घेत होतो तेव्हा तो निर्णय एकदम चांगला वाटत होता, एकदम योग्य करतोय असं वाटत होतं. पण जसं तुम्हाला ऐकायला सुरुवात केली तेव्हा जाणवतं की एक एक निर्णय चुकला आहे.
तो एक निर्णय होता, तो जेव्हा घेतला तेव्हा चांगला वाटत होता. आज दिसत आहे की तो तितका पण चांगला नाही. काही निर्णय असे आहेत जे भूतकाळात घेतले आणि आता ते चांगले वाटत आहेत, पण भविष्यात दिसेल की ते चांगले नाहीत. काहींचं पितळ उघडं पडलं तर काहींचं अजून
बाकी आहे.
बाकी आहे, पण उघडं तर सगळ्यांचंच पडणार आहे. मग आपण का एखाद्या निर्णयाला चांगलं आणि दुसऱ्याला वाईट म्हणायचं? सगळे एकसारखेच आहेत, फक्त कुणाचं पितळ उघडं पडलंय तर कुणाचं बाकी आहे. जोपर्यंत या निर्णयाचं खरं रूप समोर आलं नव्हतं, ज्याचं आज वाईट वाटतंय, जोपर्यंत या निर्णयाचं पितळ उघडं पडलं नव्हतं तोपर्यंत तो कसा वाटत होता?
खूप छान.
हां, सगळेच असे असतात. आणि एका दृष्टीनं जर बघितलं तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला आता हे दिसायला लागलंय की तुमचे काही निर्णय चुकले होते. एक गोष्ट सांगू का? खूप लोक असे असतात ज्यांना शेवटच्या दिवसापर्यंतही हे कळत नाही की त्यांचे सगळे निर्णय चुकलेले होते. ते याच गैरसमजुतीत निघून जातात की त्यांनी आयुष्यात खूप चांगले निर्णय घेतले. त्यांनाच नव्हे तर त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाही कळत नाही की त्यांनी किती मोठे चुकीचे निर्णय घेतले होते. दोनशे वर्षानंतर इतिहासाला कळतं की तो माणूस किती बेकार निर्णय घेऊन गेला. जर तुम्हाला काही दिसू लागलं असेल तर ही दुःखाची गोष्ट नाही, तर सौभाग्याची गोष्ट आहे. आता अजून प्रयत्न करा की तुम्हाला आणखी दिसावं, ठीक आहे? आणि मग एक नवीन सुरुवात करा. म्हणा की जुनं जे काही होतं ते सगळं एकसारखंच आहे, मला त्यात पडायचं नाही, सगळं पोर्टफोलिओचं एकसारखं आहे. मी नवीन, माझी कथा नवीन, पुन्हा नव्याने लिहूया, मजा येईल. हे स्वीकारायला थोडं कठीण जाईल, यासाठी तुम्हाला काही प्रयोग करावे लागतील, तेव्हाच पूर्ण विश्वास येईल.
तुम्ही हे पण म्हटलं होतं की जेव्हा आपण असं म्हणतो की आधीचे निर्णय आपण चुकीचे घेतले होते, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण आता जागृत अवस्थेत आहोत, पण असंही असू शकतं की आपण अजूनही बेशुद्धावस्थेतच आहोत.
खूप छान, खूपच छान, एकदम मस्त, अगदी बरोबर.
कधी कधी डाऊट येतो की
छान, खूप छान, शाब्बास, शाब्बास, एकदम बरोबर. हे एका जागृत व्यक्तीचं लक्षण असतं. त्याला वारंवार शंका येते की तो बेशुद्धावस्थेत तर नाही ना. आणि बेशुद्ध व्यक्तीचं लक्षण काय असतं?
योग्य विचार करतोय मी.
त्याला पूर्ण खात्री असते की तो जागृत आहे. आणि जो जागा व्हायला लागतो तो वारंवार जिज्ञासा करतो. त्याला तुम्ही शंका असेही म्हणू शकता की मी झोपेत म्हणजेच बेशुद्धावस्थेत तर नाही ना.